बेळंकी येथे सुमारे एकशे पन्नास मोकाट गायींचा हैदोस हातातोंडाला आलेल्या द्राक्षबागा आणि पिकांचे लाखोंचे नुकसान वनविभागाने गायींचा योग्य बंदोबस्त करण्याची मागणी मिरज तालुक्यातील बेळंकी येथील एका शेतकऱ्याच्या द्राक्षबागेसह अन्य पिकांमध्ये मोकाट गायींच्या शंभर ते दीडशे गायींच्या कळपा आणि हैतूस घातला आहे मिरजपूर्व भागातील सलगरे डोंगरवाडी बेळंकी या भागात मोकाट गाईंचा वावर आहे तब्बल शंभर ते दीडशे मोकाट गाई या परिसरात अनेकदा आढळून आलेल्या आहेत या परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान या गायींनी केलं असल्याने अनेकदा या घटना उघडकीस आलेल्या आहेत मात्र वनविभाग यावर कोणतीही कारवाई करत नसल्याचं वेळोवेळी दिसून आलं आहे काल दिनांक चौदा डिसेंबर रोजी मध्यरात्री एक ते दोनच्या दरम्यान शिवगंगा स्टोन क्रेशर बेळंकी या परिसरातील उमेश खोत या द्र शेतकऱ्याचे द्राक्षबाग या शंभर ते दीडशे गायींच्या कळपाने अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकली शिंगांनी द्राक्षांचे घड फोडून विस्कटून टाकले आज द्राक्षबाग छाटणी करून नेण्यासाठी बागेमध्ये व्यापारी दाखल झाले होते मात्र एक दिवस आधीचा प्रकार घडल्याने शेतकऱ्याचे मन या दृश्याने हेलावून नेलं होतं द्राक्षबागेच्या परिसरात द्राक्षाच्या घडांचा मन्यांचा अक्षरशः सडा पडला होता यावेळी एक एकर द्राक्षबाग या शेतकऱ्याचा घेवडा चवळी ही तीन पिकं आहेत यामध्ये चवळी या, या पिकाच्या जवळ असणारी मल्चिंग पेपर आणि यावर पाय देत मोठं नुकसान केलं आहे तर घेवडा या पिकाचं सर्वत्र वावरत पीक भुईसपाट केलं आहे उद्या द्यायला आलेल्या बागेची ही अवस्था पाहून शेतकऱ्याचं मन अस्वस्थ होतं तब्बल दोन ते अडीच लाख रुपयांचं नुकसान झालं असल्याचं यावेळी शेतकरी उमेश खोत यांनी सांगितलं आहे शिवगंगा टोनकेशरपासी आपली द्राक्ष बाग एक एकर आहे आणि बबली चवाळी एक दहा गुंट आहे आणि घेवडा एक दहा गुंट आहे ह्या इथं सलगरच्या कुरणामध्ये एक शंभर दीडशे गयांचा जंगली गया आहेत आमची या बागेचं कमीत कमी एक लाखाचं बागेचं नुकसान आहे आणि माळव्याचं एक लाखाचं नुकसान आहे दोन लाखाचं नुकसान केलं आहे ह्याच्या अगोदर देखील आमची शाळं असू दे मक्का असू दे एकही पीक आमच्या हाती लागलेलं नाही आम्ही कर्ज काढून या बागा पिकवलेल्या असताना ह्या गया रात्रंदिवस आम्हाला लई त्रास आहेत ह्याच्यावर शासन गाव पातळीवरली पुढराई कोणीही लक्ष देऊ शकत नाही आणि ह्याच्यानंतर सगळ्याच माझे एकट्या जणं होई अखंड या शिवारात सगळ्या बेळींची सलगरच्या शिवारात सगळ्यांचं नुकसान होत आहे काय सर शासनानं ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी आमची विनंती आहे आम्हाला आज खायला देखील अन्नाला दहा रुपयाला महाग आहे शाळू नाही गहू नाही मक्का नाही हरभूर नाही काहीही येऊन देत नाहीत सगळ्या तुम्ही आता बघितला एक सगळं कंपाऊंड केलेला आहे तर देखील कंपाऊंड तुडून मोठी मोठी ओळू येतात कंपाऊंड तुडून देखील आज बागेचं नुसता माझं रात्री द्यायला आलेला माल आज एका रात्रात माझा केला केलाय ह्याच्यावर शासनानं काय तर निर्णय घेतला पाहिजे ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे वन खाते असू दे शासन असू दे कोणी असू दे गाव पातळीवरती पुढे असू दे कोणी असू दे ह्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे ह्याचा बंदोबस्त केला पाहिजे आमची एवढीच विनंती आहे किमान माझे किमान माझं एक एकर द्राक्षीबाग आणि घेवडा दहा गुंट आणि दहा गुंटं बबली चवाळी किमान माझं दोन ते अडीच लाखापर्यंत नुकसान झालं आहे एका रात्र ह्याच्या अगोदर देखील माझं एक दोन एकर मक्क एक टी माझ्या जनावरांशी नाही पोराशने नाही बाळाचने नाही नाही सगळं पाक खाऊन गेलेलं आहे त्याचं एक लाखभराचं नुकसान झालेलं आहे एवढं मेहनत करून टॅक्टर भाडं हे सगळं सांगून काही एक रुपया येत नाही पडाक पडलेले आहेत मीराला ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी बेळंकी